नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच पळशी स्टेशन मैदानाला सुरुवात होत आहे. महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा, नवीन खरेदी तेजा मित्रांनो आज पळशी स्टेशन मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आजचं जे मैदान आहे खूप मोठं आहे. पळशी स्टेशनचं प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार रुपये असं असलेलं हे मैदान. इथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला दिसतील, त्यात विठ्ठलनानांचा तेजा देखील दिसेल. तर भावांनो, विठ्ठलनानांचा तेजाचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर भावांनो, या तेजाचं मागचं मैदान म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सुंदर बॉस सोबत पळाला होता. मागच्या मैदानामध्ये सेमीला हार झाली होती. त्याच्या आधीच्या मैदानामध्ये देखील सुंदर आणि सुंदर बॉस आणि तेजा पळाला होता, तिथे गुलालाचे मानकरी झाले होते. तर भावांनो, त्याच्यानंतर आज आपला तेजा नवीन पैऱ्यात दिस द- दिसणार आहे. पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे. तो देखील नानांच्या नियोजनातच पळतोय असा टॉपचाच नंदी. म्हणजेच काय, विठ्ठल नानांच्या तेजाचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि तेजा ही जोडी आजच्या पळशी स्टेशन मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बब्या देखील चांगलाच फॉर्ममध्ये आहे. मागच्या मैदानातच बब्या एक नंबरचा मानकरी झाला होता. तिथे विठ्ठल नाना ड्रायव्हर होते, अं, बब्याचा पायरा होता तेव्हा शास्त्री, नांदेड सिटीचा शास्त्री आणि बब्याने एक नंबर केला होता. विठ्ठल नाना ड्रायव्हर होते. आज देखील भावांनो, तेजा आणि बब्या म्हटल्यावर विठ्ठल नाना हे त्रिकुटच झालेलं आहे. एक प्रकारे विठ्ठल नानांच्या नियोजनात पालणारे हे दोन्ही बैल घरचाच साथ म्हणावं म्हणावं लागेल, बब्या आणि तेजा. तर भावांनो, आजच्या पळशी स्टेशन मैदानासाठी अं, विठ्ठल नानांना अजय शेठ अं, जाधव कलेढोण यांचा तेजा बब्याला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.